नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदान झालं, 23 नोव्हेंबरला मतमोजणी झाली आणि सर्व 288 विधानसभा मतदारसंघाचे निकाल जाहीर झाले. 23 तारखेपासून आज थेट 4 डिसेंबरपर्यंत म्हणजे तब्बल 12 दिवसानंतर महायुतीनं आपल्या नवीन सरकारच्या नेत्याची निवड केली आहे आणि तशी निवड केल्याचं पत्र आणि सर्व तिन्ही पक्षाचे आमदार आणि त्यांच्या सहयोगी पक्षाच्या आमदारांची यादी राज्यपाल राधाकृष्णन यांच्याकडे आज दुपारी 3 वाजता सोपवली. सत्ता स्थापन करण्याचं पत्र मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते राज्यपालांना देण्यात आलं. ते सर्व त्याची पडताळणी केल्यानंतर राज्यपालांनी उद्या सायंकाळी 5:30 वाजता महायुतीच्या नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीसाठी त्यांना आमंत्रणही दिलं. 12 दिवस अगदी चर्चा चर्वणं याच्यातच गेली. आज सकाळी खऱ्या अर्थानं सत्ता स्थापनेला गती मिळाली अशी म्हणावं लागेल. सकाळी 11 वाजता 10, 10:30च्या दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीची बैठक विधान भवनात झाली. त्यानंतर बरोबर तासाभरानं भाजपच्या नवनिर्वाचित आमदारांची बैठक झाली. त्यात केंद्रीय निरीक्षकांनी केंद्र सरकारनं केंद्रीय नेतृत्वानं देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री आणि पक्षाचं गटनेतेपद देण्याचं ठरवल्याचं सांगितलं आणि सर्व आमदारांनी अगदी रिवाजाप्रमाणे त्याला होकार दिला. त्यानंतर मुख्यमंत्री जे भाजपचे आता नवीन सभागृहातील नेते देवेंद्र फडणवीस लागलीच ते त्यांच्या सागर बंगल्यावरून वर्षा बंगल्यावर पोहोचले. तेथे देवेंद्र फडणवीस, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांची काही काळ बैठक झाली आणि नंतर हे तिन्ही नेते एकाच गाडीत बसून थेट त्यांनी राजभवन गाठलं. राजभवनावर एकनाथ शिंदे यांनी महायुती सरकार स्थापनेचा दावा करत आहे अशा आशयाचं पत्र राज्यपालांना दिलं आणि राज्यपालांनी ते पत्र स्वीकारत त्यांना उद्या सायंकाळी 5:30ची शपथविधीची वेळ दिली आहे. आज सकाळी भाजपच्या नवीन आमदारांच्या बैठकीसाठी पक्षनिरीक्षक म्हणून <clears throat> केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, गुजरातचे माजी मुख्यमंत्री, सध्या पक्षाच्या पंजाबचे प्रमुख विजय <clears throat> Rupala यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर विनोद तावडेही तिथं काही काळ उपस्थित होते. राजभवनावर जी मंडळी महायुतीकडून पत्र देताना उपस्थित होती त्यात विनोद तावडे, निर्मला सीतारामन, <clears throat> Rupala, त्याचबरोबर विनोद तावडे, प्रफुल्ल पटेल, गेल्या मंत्रिमंडळातील काही मंत्री आणि तिन्ही पक्षाचे समर्थक आमदारांची संख्याही बरीच होती. यापुढं जनतेसाठीच हे सरकार असणार आहे, ते आम्ही योग्य प्रकारे चालवू असं तिथं तिन्ही नेत्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. उद्या 5:30 वाजता राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र गंगाधर फडणवीस हे शपथ घेणार आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्या वेळीस उद्या शपथ घेतील. 2014ला त्यांनी पहिल्या वेळी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. त्यानंतर 2019ला पण त्यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, पण 72 तासातच त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आता 2024लाही ते तिसऱ्या वेळी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील आणि याही वेळी ते त्यांच्या मागे असलेलं एकूण बहुमत पाहता पूर्ण 5 वर्षाचा कार्यकाळ निर्विघ्नपणे पार पाडतील असं दिसतंय. पत्रकारांनी मग तुमच्या सोबत कोण कोण शपथ घेणार असं वारंवार विचारलं, त्यावेळेस त्यांनी उद्या एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्याचा त्यांचा शपथविधी निश्चित होणार असून नेमके ते कोणकोणाचं शपथविधी होईल आज रात्री उशिरा आम्ही आपणाला कळवू असं त्यांनी पत्रकारांना सांगितलं आहे. उद्या होणाऱ्या शपथविधी समारंभ हा मोठा दिमाखदार करण्याचं महायुतीनं ठरवलं आहे. आझाद मैदानावरील या कार्यक्रमासाठी येणाऱ्या निमंत्रितांनी वेळ जरी शपथविधीचा 5:30 असला तरी 3:30 ते 4च्या दरम्यानच तिथं पोहोचायचं आहे आणि आपली प्रवेशिका दाखवून प्रवेश मिळवायचा आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.